उपोषणावरती बसलेले आहे. आज कितवा दिवस आहे आणि काय मागण्या घेऊन उपोषणावरती बसलेले आहे, काय सांगाल?
आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. 10 तारखेला पूर्ण महाराष्ट्रातून सर्व आदिवासी मल्हार, टोकरे, ढोर कोळी, महादेव कोळी सर्व जमात बांधव नागपूरला मोर्चासाठी आले होते आणि हजारोचा मोर्चा झाला. आमचा मोर्चा 0 मैलवर अडवल्यानंतर आमचं निवेदन पण लवकर कोणी स्वीकारलं नाही. त्यानंतर आम्ही तिथेच उपोषणाला बसलो 10 तारखेपासून आणि मग संध्याकाळी आम्हाला विनंती केल्यानंतर आम्ही पॅन्डलमध्ये येऊन इथं उपोषणाला बसलो. आज चौथा दिवस आहे, आणखीनही कोणी मंत्री इकडे आला नव्हता. आणि ज्या मंत्र्यांनी आम्हाला टाइम आज मिटिंग लावायचं आश्वासन दिलं होतं, TRTI आणि TRTI चे आयुक्त, कलेक्टर आणि आदिवासी मंत्री उईके साहेबांबरोबर, परंतु त्यांची ही मिटिंग आज लागली नाही. त्यामुळे आज जमात बांधवांचा कंट्रोल सुटला आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने आज आंदोलन करत आहेत.
काय मागण्या घेऊन आज उपोषणावरती बसण्यात आलेल्या आहे? कशा प्रकारच्या मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी फक्त एकच आहे, जे आदिवासी क्षेत्रामध्ये 1950च्या अगोदरच्या कोळी नोंदी धरल्या जातात आणि त्यांना 1950च्या अगोदरच्या कोळी नोंदीवरूनच जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र दिलं जातं. जसं गोविंद घारेंना दिलं, जसं मधुकर पिचडांना दिलं, तसंच विस्तारित क्षेत्रातील OTHP क्षेत्रातील सर्व आदिवासी कोळी, महादेव मल्हार, ढोर टोकरे कोळी यांना आदिवासी STचं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र हे द्यावं, या एकच मागणीसाठी आम्ही इथे उपोषणावर बसलेलो आहोत.
उद्या अधिवेशनाचा आखरी दिवस आहे. अशात अगर मागण्या पूर्ण नाही झाल्या, कोणी मंत्री आले नाही, तर काय धोरण राहणार आहे तुमच्याकडनं?
आमचं 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्राचा GR परिपत्रक जर पारित झालं नाही आणि उद्या अधिवेशन जरी संपलं तरी आम्ही ह्या आमरण उपोषणावरनं जोपर्यंत परिपत्रक GR निघत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाही.